काका, मला एक अ, छोटंसं हे हवं होतं.
विचारा ना.
आ- आजच्या प्रवचनामध्ये हा व्यतिरेक आणि अन्वयचा पुन्हा उल्लेख झाला होता.
हो, बोला ना मग.
बऱ्याच वेळा ऐकलंय, पण पुन्हा एकदा ऐकायची इच्छा आहे, तर ते जरा सांगू शकता का?
हो, सांगतो ना, सांगतो सांग.
हा हा.
व्यतिरेक हा विषय मूलतः हा आत्मज्ञान प्राप्ती करताय, म्हणजे अज्ञानाची निवृत्ती हा व्यतिरेक आहे, बरं का. अज्ञानाची निवृत्ती आणि आत्मज्ञानाची प्राप्ती ही जी काही प्रक्रिया आहे किंवा ही जी साधना आहे, ही साधनेला व्यतिरेक साधना असं म्हणतो आपण. याचं कारण असं, पहिल्यांदा व्यतिरेक साधनेशिवाय भगवत प्राप्ती होणार नाही. तर व्यतिरेक साधनेमध्ये निषिद्ध काय आहे, निषिद्धाचा त्याग काय, तर निषिद्ध तत्व काय हे आपल्याला कळायला पाहिजे. तर निषिद्ध जे आहे ती संसारातल्या आसक्ती निषिद्ध आहे आणि कर्तव्याची आवश्यकता आहे. संसारामध्ये जी कामना असते ती निषिद्ध आहे. तुम्हाला देहाच्या बद्दलची जी आसक्ती आहे तर ती निषिद्ध आहे. तेव्हा ज्या ज्या ठिकाणी आसक्ती आणि कामना असते त्याचा त्याग केल्याशिवाय तुम्हाला आत्मज्ञान मिळणार नाही. त्यामुळे त्याचा त्याग करणे हेच व्यतिरेक आहे. व्यतिरेकामध्ये अज्ञानाचा त्याग म्हणजे ज्याच्या ज्याच्यामुळे अज्ञान होतं त्या सर्व गोष्टीचा त्याग आहे. म्हणून कर्मयोग जो आहे ना, तर कर्मयोग जो आहे तो व्यतिरेक आहे काय, आणि भक्तियोग जो आहे तो अन्वय आहे.
हा.
तर कर्मयोगामध्ये आपण काय करतो की कर्मयोगामध्ये कर्मफलाच्या आसक्तीचा त्याग करतो आपण. काय, कर्तव्य कर्तव्य भावाने कर्म करा आणि कर्मफलाच्या आसक्तीचा त्याग करा.
हम्म,
म्हणून त्याग हा शब्द जो आला तर तो कर्मयोगात आला, आणि त्याग म्हणजेच हे व्यतिरेक साधन आहे.
हम्म.
समजलं ना. आता आपण आता आपण ह्याचा अभ्यास केला समजा, अन्वय अन्वय साधना काय आहे?
हा.
अन्वय म्हणजे समन्वय. खरं म्हणजे अन्वय म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाशी समन्वय. अन्वय म्हणजे प्रत्येक जीवमात्रामध्ये परमेश्वराला पाहणं म्हणजे अन्वय आहे. म्हणजे त्या ठिकाणी आता त्यागाचा विषय संपलेला आहे. आपण ज्ञानाच्या स्थानी येऊन बसलोय, आता आपल्याला त्याग करण्याची काही आवश्यकता नाही आहे. मग आता काय स्वीकार करण्याचा विषय आहे. आता स्वीकार कशाचा करायचा की आम्ही जो मी आणि हा जीव भिन्न आहे, मी आणि ही वस्तू भिन्न आहे, हे जे अपपर भाव जो होता ना, त्या अपभरा परभावाला सोडून आपल्याला त्या सर्व वस्तूशी एकरूपता आहे.
हो.
तर भक्ती म्हणजे एकरूपता आहे.
हम्म.
भक्ती म्हणजेच अन्वय साधना आहे. भक्ती म्हणजेच सर्वाशी समन्वय आहे. भक्ती म्हणजेच भेद संपला. जिथे अभेद्यता आली तिथे अन्वय आहे, जिथे एकरूपता आली.
हो.
म्हणून भक्ती जर तुम्हाला साध्य करायची असेल तर तुम्हाला भेद ठेवून चालणार नाही. अभेद्यता, आणि ती अभेद्यता केव्हा शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही आत्मस्थितीमध्ये असाल. जर तुम्ही प्रकृतीस्थ असाल तर तुम्हाला अभेद्यता साध साधता येणार नाही.
हम्म.
प्रकृतीस्थमध्ये माणसामध्ये भेदाचाच भाव राहतो, कारण प्रकृती ही भेदाने युक्त असते, प्रकृती ही विषमतेने युक्त असते.
हं.
आणि ज्यावेळेस भगवत भावात तो जातो त्यावेळेस त्याला अपपरभाव राहत नाही, त्यावेळेस त्याला कोणत्याही प्रकारचे वर्ण द्वेष वगैरे हे काही राहणार नाहीत. कुठल्याही प्रकारचा त्याला मी वेगळा आहे, तुम्ही वेगळे आहेत, किंवा मी श्रेष्ठ आहे, तुम्ही कनिष्ठ आहे, ही सगळी भावना तिथे नष्ट होईल. आपण सगळे त्या भगवंताचेच मुलं आहोत, आपण त्या भगवंताचेच अंश आहोत. तेव्हा आपण सगळे मिळून त्या भगवंताचीच उपासना करू. अशी सामूहिक उपासना जी आपण करतो तर तो ती सर्व प्रक्रिया जी आहे ती अन्वय प्रक्रिया आहे. म्हणून म्हणून अन्वय म्हणजे भक्ती आहे आणि व्यतिरेक म्हणजे कर्मयोग आहे.
हो, हो, हो. हं. हां, हां, हां.
अशा ह्या दृष्टिकोनात तुम्ही भगवद्गीतेला पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की पहिले जे सहा अध्याय जे आहेत हे व्यतिरेक आहेत. पहिल्या अध्यायापासून सहाव्या अध्यायापर्यंत त्यांनी प्रत्येक गोष्टीचा त्याग कशाचा करायचा हेच सांगितलंय. आणि सातव्या अध्यायापासून ज्ञानविज्ञान योग जो सांगितलाय ना, तर तो अन्वय अन्वय सिद्धांत सांगायला सुरुवात केली. त्यामध्ये सर्वत्र वासुदेव हा जो सिद्धांत सातव्या अध्यायातला जो एकोणीसावा श्लोक आहे तो अन्वयाचा प्रतिपा म्हणजे परिपाक आहे तो काय, तर त्यामध्ये तिथे असं सांगितलं की प्रत्येक वस्तुमात्र प्राणीमात्रामध्ये माझ्या अस्तित्वाशिवाय अन्य कुठलं अस्तित्वच नाहीये. अन्य अस्तित्व पाहणं हेच अज्ञान आहे.
हं, हं.
समजलं? अशी भूमिका ठेवून ज्यावेळेस तुम्ही एकरूपता सगळ्याशी आणता तेव्हा फक्त प्रेमाशिवाय दुसरं काही राहत नाही.
वाह! वाह! खरं आहे.
मग तिथे ज्ञान सुद्धा जे आहे ना ते त्याच्या सावलीत बसतं, पण ज्ञान सुद्धा आपलं अस्तित्व दाखवत नाही.
हं, हं.
ज्ञानाला सुद्धा ही भक्तीचा आश्रय लागतो आणि भक्तीच्या आश्रयामध्ये ज्ञान सुरक्षित आहे.
हं.
जर भक्ती जर नसेल तर ज्ञानाचं अज्ञानामध्ये केव्हा परिवर्तन होईल सांगता येत नाही.
हो.
ज्ञानाचा ज्ञानामध्ये तो कधी अहंकारी होईल हे सांगता येत नाही. काय, त्यामुळे त्या ज्ञानाला जर संरक्षित करायचं असेल तर भक्तीशिवाय पर्याय नाहीये.
खरं आहे. हो, हो. हं.
कोणी म्हणेल मला ब्रह्मज्ञान झालं तर ते म्हणणं खोटं आहे. ज्यावेळेस मी ब्रह्मस्वरूप होईल त्यावेळेस ब्रह्मज्ञान झालं असं म्हणणाराही तो राहत नाही. तो ब्रह्मस्वरूपता म्हणजेच अन्वय आहे
हां, हां, हां. हं. म्हणजे आधी सुरुवात अ, व्यतिरेकाने होते आणि मग पुढे अन्वय अ, सुरू होतो.
असं आहे. हा, आधी व्यतिरेक म्हणजे काय, आपल्याला पहिल्यांदा निषिद्ध गोष्टीचा त्याग करायचा ना, आधी आंघोळ करायची आणि मग भगवंताचं पूजा करायची, मग भगवंताची पूजा करायची.
हां. हं. भांडं रिकामं करायचं आधी. हां.
म्हणजे आंघोळ म्हणजे व्यतिरेक आहे काय, <laughs> आणि देवाची पूजा म्हणजे अन्वय आहे.
हं, हं, हं. <chuckles> हं, बरोबर.
हा, तर हे हे एकदा लक्षात आलं की एक दृष्टी मिळते आपल्याला, जगाकडे पाहायची दृष्टी मिळते.
हां. खरं आहे, खरं आहे.
आणि भागवत भागवता भागवतातल्या हे जे सप्तश्लोकी भागवत जो आहे ना त्याच्यामध्ये जो सातवा श्लोक निष्कर्ष सांगितला आहे की अन्वय आणि व्यतिरेकानेच तुम्हाला भगवंत समजतो.
छान भेटायचं. हं.
भगवत भगवंता भगवत भावात जायचं जर असेल, भगवत स्वरूप व्हायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा व्यतिरेक साध्य झालाच पाहिजे.
हं.
आणि व्यतिरेकातून तुम्ही अन्वयात या आणि अन्वयामध्ये मला तुम्ही पहा.
हं.
हे त्याने पूर्ण भागवताचं सार सांगितलंय. म्हणून भागवताचं सार समजायचं असेल तर व्यतिरेक आणि अन्वय समजलं तर भागवत समजेल पूर्ण.
हं, हं.
हा हा बरोबर.
आणि भागवत म्हणजेच भगवत भाव आहे, असं आहे. हा, छान, चला उत्तम.
खरं, खरं. खूप छान काका.
महाराजांची कृपा आहे सगळी. खूप छान, अखंड आशीर्वाद आहे.
<laughs> नमस्कार करतो काका. Shri Swami Samarth.
स्वामी स्वामी कृपा. हा बोला. हा सामंत बोला.
तुम्ही किरण सामंत हाक मारलीत म्हटलं आम्ही आहोत अजून इथे.
हा नाही प्रश्नच नाही. म्हणजे तुम्ही, अहो तुम्ही असणारच, अखंड असणार. कारण महाराजांची जोपर्यंत भक्ती चालू आहे जगामध्ये तोपर्यंत तुम्ही आहात. तुम्ही म्हणजेच स्वामींची भक्ती आहे, बाकी काही नाही.
हो हो. होय, आशीर्वाद होतो ते.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. स्वामी Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
उर्मिला,
नमस्कार करते दादा.
हा आशीर्वाद आहे.
अ, छान वाटलं अन्वय व्यतिरेक. हा, अन्वय व्यतिरेक फार चांगलं वाटलं.
हा
छान, पुन्हा पुन्हा एकदा.
<laughs> हो मग काय, आपल्या वारकरी संप्रदायाच्या लोकांना हे अन्वय आणि व्यतिरेक हे दोन्ही समजणं खूप आवश्यक आहे.
हं.
कारण कारण काय, अन्वय सा व्यतिरेक साधल्याशिवाय अन्वय होत नाही आणि अन्वय साधल्याशिवाय तो वारकरी होत नाही.
होय होय. होय.
काय, तर त्यामुळे वारकरी वारकरी म्हणजे तो भगवंताशी एकरूप झाला तो वारकरी आहे.
होय होय.
काय वार बस, मग ती ती भूमिका आली तर ती वार करणे म्हणजे व्यतिरेक आहे काय, आणि भगवंत पांडुरंगाचं भजन करणं म्हणजे अन्वय आहे.
हं. सर्वत्र वासुदेव पाहायचे. हं.
काय म्हणून तो हा म्हणून तो हा म्हणून तो अख अखंडपणे भग भगवंताचं स्मरण करताना आपल्याला सगळ्यांशी एकरूपता साध्य झाली पाहिजे.
नमस्कार कसं. हो.
अपपरभाव राहता कामा नये आणि तो शोध घेतला पाहिजे आपण आपल्या मनामध्ये, आपण कोणाशी अपपरभाव करतोय. आणि आपल्याला कोणीतरी एक दोन माणसं तरी डोळ्यासमोर येतील की आपल्याला त्याच्याबद्दलचा दुस्साहस वाटतो, अपपरभाव वाटतो, तर तो होता कामा नये. सर्वांचं भलं व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं आणि कोणी ह्या याच्यामध्ये दुःखी होऊ नये.
हं.
म्हणजे जे आमचे केशव काका सांगायचे ना की ते सर्व म्हणजे का म्हणजे कोणते कोणते महाराज यायचे त्यांच्याकडे, कैकाडी बाबा यायचे, त्याच्यानंतर हे सगळे ते यायचे, तर त्यांच्यावर त्यांचा मला अजून चेहरा आठवतो की ते सगळ्यांशी एकरूप होताना ते स्वतःला विसरून जायचे, इतकं त्यांची एकरूपता होती. तर तिथे जो त्यांनी खरोखर अन्वय साधला, त्यांनी खरोखर भक्ती मार्गामध्ये अति अतिशय उच्च पदावर असलेले ते, की ज्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी शिकवलं, काय शिकवलं किंवा एकरूपता म्हणजे नेमकं काय, काय इतरांचे इतरांचे पोट भरले की ह्यांचं पोट भरायचं,
<chuckles> हो ना. <chuckles> प्रॅक्टिकल होतं.
म्हणजे ही जे प्रॅक्टिकल अगदी, म्हणजे अशी व्यक्ती माझ्या पाहण्यात नाही, खरं सांगतो की बा ही जी खरोखर ज्याला भक्ती म्हणतो ना ती इतकी सहजतेने येणे.
हं.
भक्तीमध्ये सहजता असते, भक्तीमध्ये अपपरभाव नष्ट होतो, भक्तीमध्ये कोणी आपण श्रेष्ठ आणि कनिष्ठ हा भाव कुठल्या कुठे निघून जातो.
काय म्हणून दोन वारकरी भेटतात ते दोघंही एकमेकाला नमस्कार का करतात?
हं.
कारण तिथे समता आहे, तिथे श्रेष्ठ कनिष्ठतेचा भाव संपलेला आहे तिथे, आणि तोच अन्वय आहे.
हो. हो ना. हं.
तर तो आपल्याला अन्वय प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्याचा विषय येतो.
हो.
हा, चला, खूप छान.
परिस्थितीमध्ये सुद्धा समता साधण्याची, परिस्थितीमध्ये, वस्तूमध्ये, व्यक्तीमध्ये, प्रसंगात
हो, सगळीकडे काही हे सगळे प्रकृतीमधल्या असलेल्या गोष्टीला साक्षीत्वाने व्हायला की तो स-, तो समन-, समन्वय सिद्ध होतोच. तो, तो त्या परिस्थितीच्या बा-, मध्ये त्या सुखदुःखामध्ये अडकला ना की तो मग त्याला व्यतिरेकाची गरज पडते.
समन्वय.
पण एकदा तो अलिप्त झाला एकदा की एकरूपता येतेच, असं आहे. हा, चला, खूप छान.
Shri Swami Samarth.
वा, सुधा आशीर्वाद आहे खूप.
आज आईचं श्राद्ध आहे दादा.
उद्या का?
आज आज षष्ठी षष्ठीला.
आज आहे का? हा, मला परवा ते सु-, सुभाष, सुभाष नानांनी मला पाठवलं होतं परवा एक, अं, मावशींचं ह्याचं स्म-, स्मृतीचं एक चित्र पाठवलं होतं. हा. कुठे आहेत तुम्ही आता? आहात कुठे? गुंजोटीला का पुण्याला कुठे आहेत?
गुंजोट गुंजोटीला गुंजोटी.
गुंजोटीला आहे.
हा, चालेल, छान करा. श्रद्धेचं का आहे करा.
हो.
हा, त्यांचं पूजन वगैरे करा.
हो.
खूप आशीर्वाद.
नमस्कार.
हो, आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी स्वामी समर्थ.
Swami Samarth काका, नागापूरकर.
अरे.
हा, नागापूरकर बोला, बोला बोला, कसे आहात तुम्ही?
हं. आनंदात आहे. आणि आजचा फक्त अं, भक्तिविन ज्ञान अं, तो अभंग ऐकलेला होता. आज ते फक्त अपूर्ण आहे ज्ञान शिवाय.
हा, हाच <laughs> म्हणजे भक्तीच्या शिवाय ज्ञान हे पोरकं असतं काय, आणि तेच माऊली सांगतात पूर्ण की भक्तीविना ज्ञान बोलण्यात काही अर्थ नाही.
हा विषय.
जिथे भगवंताशी एकरूपता समर्पण आहे त्याच ठिकाणी ज्ञानाला सुरक्षितता आहे. ज्ञान सुरक्षित कुठे आहे तर ते भक्तीच्या सावलीखाली आहे. भक्ती हा वटवृक्ष आहे आणि ज्ञान जे आहे त्या वटवृक्षाच्या खाली सावलीमध्ये विश्रांती घेणारी वस्तू आहे. अस अवधूत चिंतन श्री Gurudev
चिंतन श्री Gurudev दत्त.
दत्त श्री स्वामी
श्री Swami.
Shri Swami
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 Samarth
Maharaj की जय.
Samarth महाराज की जय.
महाराज की जय.
संपलं.